आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेले राष्ट्रवादी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमच्या सर्वांचेच नेते आदरणीय अजित पवार पवारसाहेब आदरणीय राजेश्वरजी चव्हाण जिल्हाध्यक्ष सतीश भाऊ चव्हाण आमदार आमदार विक्रम काळे रमेशरावजी आडसकर योगेशजी क्षीरसागर या ठिकाणी उपस्थित असलेले जयसिंग भैया जयदत्तजी नरोडे अच्युतराव लाटे संभाजीराव शेजूळ चंद्रकांतजी शेजूळ खलील पटेल वसीम मनसबदार कल्याणराव आबूज दीपकराव जाधव भागवतराव फुळे प्रकाश गवते रवींद्र सोळंके हनुमंत बाप्पा नागरगोजे परमेश्वरजी तिडके बाबासाहेब बडे मार्केट कमिटीचे अध्यक्ष संभाजीराव शिंदे प्रशांत बापू सावंत शेषराव जगताप पामोल जगताप बजरंग साबळे आनंद काळे सर्जराव आंधळे ज्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला ते माझे मित्र सहकारी आदरणीय राजभाऊ भाऊ मुंडे तरुण तरफदार नेतृत्व बाबरी शेठ मुंडे सुधीर भाऊ ढोले गिनदेव राठोड हरिदासजी टकले विनयजी नहार इस्माईल भाई पठाण विलास वडणे भागवतराव गोंडे सचिन हाळकर सुमंतराव भांगे या ठिकाणी आवर्जून धारूर तालुक्यातून आज प्रवेश केलेले मंगेशजी तोंडे सभापती बाजार समिती सुदामराव बडे माजी उपाध्यक्ष डी सी सी बँक अर्जुनराव तिडके माजी सभापती पंचायत समिती धारू ज्ञान ज्ञानोबा चोले माजी उपसभापती पंचायत समिती धारू दिलीपराव बडे अंगदराव मुंडे चंद्रकांतजी भांगे वशिषजी कांदे रमेश कचरे महादेव तोंडे रविराज घोळवे बिभीषण बडे अविनाश कांदे राहुल तोंडे आकाश मस्के चांगदेव तिडके संजय तोंडे बाबराव तिडके धोनीराम पोफळे डी तिडके आकाश मईन माणिकराव मुंडे विलास भुले सर्व बुडवणे आणि धारूर तालुक्यातून दादाच्या नेतृत्वावर माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादीमध्ये आलेले सर्व कार्यकर्ते बंधून व्यासपीठावरील सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले वडीलधारी ज्येष्ठ मंडळी माता भगिनी शेतकरी बंधून आणि तरुण मित्रांनो सर्वप्रथम मी तालुक्याचा आमदार म्हणून आज या महत्वपूर्ण अशा कार्यक्रमासाठी दादांनी आवर्जून वेळ दिला त्याबद्दल मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं दादांचं आदरपूर्वक या ठिकाणी स्वागत करू दादा हा वडवणी तालुका निर्मितीचा इतिहास जर बघितला तर फार मोठा संघर्ष हा वडवणी तालुका निर्माण व्हावा म्हणून आम्ही केलेला आहे आदरणीय माझे वडील स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेब असतील आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते हा वडवणी तालुक्याचं स्वप्न घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन करत होतो मला वाटतं पंधरा ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी गोळीबार झाला काही लोक जखमी झाले अनेक खेटे आम्ही मुंबईला मारले परंतु आम्हाला काही त्यावेळेस यश आलं नाही आता झारीतले शुक्राचार्य कोण होते मला सांगायचं आज त्या प्रसंगाला शोभत नाही परंतु शेवटी राज्याचे उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे झाल्यानंतरच वडवणी तालुका हा झाला आमचं स्वप्न पूर्ण झालं आणि निश्चितपणानं या वडवणी तालुक्याच्या विकासाला चा, चालना मिळाली दादा या ठिकाणी मला आठवतो मी भाजपचा आमदार असताना एके दिवशी तुम्ही मला सकाळी साडेपाच वाजता पाशांच्या फ्लॅटवर बोलवलं होतं मला अपॉइंटमेंट दिली होती साडेपाच वाजता यायचं असेल मी साडेपाच वाजता तुमच्या फ्लॅटवर पोहचलो आणि सांगितलं की आमच्या वडवणी तालुक्यातला अपर कुंडलिकेचा प्रश्न हा राजकारणात अडकलेला आहे वीस बावीस वर्ष झाला हा प्रकल्प होतो दादांनी विचारलं का होत नाही मी कारण मी सा सांगितले दादा म्हणले असं कसं नेतृत्व आहे तुमच्या जिल्ह्याचं आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखादं विकासाचं काम असेल तर सगळे मिळून प्रयत्न करतो हा तर प्रकल्पाचं काम आहे शेतकऱ्याच्या निगडीत आहे मग नेतृत्व का विरोध करतो हा प्रश्न विचारला आणि त्याच वेळेस मला शब्द दिला की मेहे अपर कुंडलिकेचा प्रकल्प मार्गी लावे आणि दादा तुम्ही जवळजवळ तीनशे कोटी रुपयाचा निधी या प्रकल्पासाठी जलसंपदा मंत्री असताना मंजूर केला आणि आज वंदवणी वडवणी तालुक्याचं नंदनवन होणारा हा प्रकल्प या ठिकाणी कार्यरत झाला या ठिकाणी टँकर पिण्याच्या पाण्यासाठी टँकर लावावे लागत होते वडवणीला सुद्धा बाहेगावला टँकर लावावा लागत होते मोरवड संपूर्ण डोंगर पट्ट्यामध्ये परंतु आज एकाही गावाला टँकर लावण्याची गरज नाही हा प्रकल्प झाला या प्रकल्पावरून पिण्याच्या पाण्याची सोय या तालुक्यातल्या जनतेची झाली असं म्हणलं तर काही वाव ठरणार नाही दादा या निमित्तानं याच वडवणी तालुक्यातील साळिंबा उपसा सिंचन योजना हो याच्यासाठी मी दोन हजार अकरा पासून पाठपुरावा करत होतो आपल्या मदतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र भाऊ असतील एकनाथजी शिंदे असतील यांच्या पाठपुराव्यामुळं यांच्या मदतीमुळं सहकार्यामुळं जवळजवळ साडेसहा हजार हेक्टर जमिनीला पाणी पुरवठा करणारा हा उपसा सिंचन योजना मंजूर झालेली आहे शासनाने त्याला मान्यता दिलेली परंतु सुधारित प्रशासकीय मान्यता जयकवाडी टप्पा दोन विनंती करायची आहे की ही सुधारित प्रशासकीय मान्यता जर झाली तर निश्चितपणानं आणखी पंधरा हजार एकर जमिनीला द्वारे सिंचनाचं पाणी या तालुक्यातला शेतकऱ्यांना मिळेल आणि हा तालुका निश्चितपणानं एक पाणीदार महाराष्ट्राचा पाणीदार तालुका म्हणून या ठिकाणी ओळखला जाईल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज राजभाऊ मुंडेंचा प्रवेश होतोय त्यांच्या सोबत त्यांचे आठ नगरसेवक आज आलेले पूर्वी निवडून आलेले नऊ नगरसेवक असं मिळून सतरा नगरसेवक आज राष्ट्रवादी काँग्रेसचे या नगरपंचायतीमध्ये झालेले आहे आणि म्हणून मला आग्रहाची विनंती करायची आहे की या नगरपालिकेकडे आपण विशेष अस लक्ष द्यावं आणि निधीच्या बाबतीत जरा झुपत माप द्यावं एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगणार एकीकडे सिंधपणा नदी आणि दुसरीकडं सगळा डोंगर या बालाघाटच्या रांगा अशा पद्धतीनं ओढवणी आणि धारूर तालुक्याची रचना आहे इथला शेतकरी कष्टकरी आहे इथला शेतकरी स्वाभिमानी आहे कष्ट करून जगणार आहे आणि म्हणून या धारूर तालुक्यातले सुद्धा जवळजवळ सात ते आठ साठवण तलावाचे प्रकल्प पाणी उपलब्धता नाही म्हणून आज मंजूर होऊ शकत नाही दादा मला आपल्याला हात जोडून विनंती करायची आहे की धारूर तालुका तालु तालु ना हा दुष्काळी तालुका आहे धारूर तालुक्यातले सत्तर टक्के लोक ऊसतोडीवर जगणारे उत्पन्नाची साधन नाही आणि म्हणून हे सात आठ साठवण जर तलाव झाले तर ऊसतोड करणारा मजूर हा बागायतदार शेतकरी होईल आणि म्हणून याही प्रश्नामध्ये आपण विशेष लक्ष घालावं आणि आम्हाला पाणी उपलब्धता मिळवून द्यावी एवढीच विनंती आहे मी या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मग ते राष्ट्रवादीचे असोत आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणारे असोत त्यांना एकच कळकळीची विनंती करायची आहे की आता इथून पुढच्या काळामध्ये विकासाला महत्व देऊ गावागावामध्ये कसा आपल्याला विकास साधता येतील या दृष्टिकोनातून आपण एकत्रित काम करायचंय थोडीफार जुन्या लोकांनी समजून घ्यायचं आहे नवीन घरात आलेला पाहुणा आहे त्याचं जरा आपण आदर तिथ्य व्यवस्थित केलं पाहिजे या समजुतीनं गावागावातल्या कार्यकर्त्यांनी नवीन आलेल्या कार्यकर्त्याचं स्वागत करावं एवढी अपेक्षा ठेवतो आणि परत एकदा या कार्यक्रमासाठी प्रत्येक या मादलगाव मतदारसंघातून मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात या ठिकाणी आपल्याला दादाचं मार्गदर्शन ऐकायचंय मी अधिक काही वेळ घेणार नाही आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आपल्या मनापासून आभार मानतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवाद महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला चा। सुजलाम सुफलाम करणारी कृतीशील राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्र